विशाल पाटील बंडखोरीवर कायम आहेत.
राऊतसाहेब, विशाल पाटील यांची अजूनही उमेदवारी कायम आहे.
विशाल पाटील हे आमच्या कुटुंबातलेच आहेत. त्यांनी अर्ज भरला आहे. अर्ज भरला म्हणजे बंडखोरी केली असं होत नाही. महाराष्ट्रातलं म्हणाल तर विदर्भातल्या जागांवर मतदान आहे. मी काल विदर्भात होतो. सांगलीची महाविकास आघाडी अनेकदा मुंबईत एकत्र झालेली आहे, सांगलीमध्ये प्रथमच एकत्र होते. महाविकास आघाडीचे जे जे नेते सांगलीतले आहेत ते सगळे उपस्थित आहेत. ते एक दोन दिवसामध्ये इथे सांगलीमध्ये पूर्णपणे कामाला लागतील. ज्या अर्थी इथे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार सावंत उपस्थित आहेत, याचा अर्थ असा आहे की काँग्रेस महाविकास आघाडी सांगलीत काम करते आहे. तिन्ही पक्षाची उमेदवारीची तयारी आपण केली होती. सांगलीची महाविकास आघाडी अनेकदा मुंबईत एकत्र झालेली आहे, सांगलीमध्ये प्रथमच एकत्र होते आणि सगळे महाविकास आघाडीचे नेते आपण पाहताय की महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आपण पाहताय जयंतराव आहेत, अरुण लाडसाहेब आहेत, काँग्रेसचे <clears throat> इकडले अध्यक्ष आमदार विक्रम सावंत साहेब आहेत, सुमनताई आहेत. तुम्ही महाविकास आघाडीचे जे जे नेते सांगलीतले आहेत ते सगळे उपस्थित आहेत. त्याच्यामुळे महाविकास आघाडी ही महाराष्ट्रात आणि सांगलीत अत्यंत मजबूतीनं पुढे जाते. सांगलीची जागा ही महाविकास आघाडी जिंकणार 100%.
विश्वजित कदम दिसत नाहीयेत, त्यांचं अनुपस्थितीचं कारण काय?
विश्वजित कदम हे काही व्यक्तिगत कारणासाठी बाहेर आहेत. ते एक दोन दिवसामध्ये इथे सांगलीमध्ये पूर्णपणे कामाला लागतील. ज्या अर्थी इथे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार सावंत उपस्थित आहेत, याचा अर्थ असा आहे की काँग्रेस महाविकास आघाडी सांगलीत काम करते आहे. आपल्या मनात काही शंका असण्याचे कारण नाही आणि काही नसलं तरी उगाच काड्या वगैरे काय घालण्याचा प्रयत्न करू नका.
नाही, पण
मनोमिलन झालंय का म्हणायचं का? मनोमिलन झालंय का म्हणायचं का?
विशाल पाटील यांची उमेदवारी कायम आहे.
जी रस्सीखेच 15 दिवस सुरू
मनोमिलन होण्याचा प्रश्न येतो कुठे?
राऊत साहेब,
आम्ही एकत्रच आहोत ना, म्हणून तर महाविकास आघाडी महाराष्ट्रात झाली आहे ना.
नाही राऊत साहेब, पण विशाल पाटील यांची उमेदवारी कायम आहे.
मग काँग्रेसनं जो आग्रह धरला होता जागेचा, तो सोडलाय असं स्पष्ट अधिकृतपणे?
काँग्रेस मनापासून सहभागी आहे का?
हे बघा की महाराष्ट्रामधल्या 48 जागांवर तिन्ही पक्षाची उमेदवारीची तयारी आपण केली होती.
राऊत साहेब, राऊत साहेब सेंटर लोक.
आता जागा वाटप ज्यानुसार झालं त्यानुसार त्या त्या जागेवरती तिन्ही पक्ष प्रत्येक पक्षाचं काम करतात. त्यात सांगली आहे आणि उरलेल्या 47 जागासुद्धा आहेत.
विशाल पाटील बंडखोरीवर कायम आहेत.
राऊतसाहेब, विशाल पाटील यांची अजूनही उमेदवारी कायम आहे.
विशाल पाटील हे आमच्या कुटुंबातलेच आहेत.
त्यांनी अर्ज भरला आहे. अर्ज भरला म्हणजे बंडखोरी केली असं होत नाही. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी असे अर्ज भरले गेलेले आहेत आणि उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवसापर्यंत आम्ही त्यांना मागे घेण्यासाठी आम्ही त्यांची समजूत काढू. थोडेफार लोक नाराज होतात, त्यांची इच्छा होती इथे लढण्याची. आमच्याच कुटुंबातले आहेत ते, महाविकास आघाडी काँग्रेस आम्ही एकच आहोत.
मतदानाचा आज पहिला टप्पा सुरुवात होत आहे.
महाराष्ट्रातलं म्हणाल तर विदर्भातल्या जागांवर मतदान आहे. मी काल विदर्भात होतो. मला असं वाटतं की यावेळा विदर्भ चमत्कार करेल. नागपूरसह वर्धा, अमरावती, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जागांवरती महाविकास आघाडी पुढे आहे. हो जयंतराव या.
नाही, माझं झालं, मगाशी भेटून आलो मी वर.
सावंत.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.